Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा 20 किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, शरीरातील 80 प्रकारचे आजार नुसत्या चहा पिण्याने होतात. हा आपल्याला ब्रिटिशांनी दिलेला विषारी डोस आहे. टीप क्रमांक 2, चहा, दारू, कोल्ड्रिंक यांच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. टीप क्रमांक 3, कधीही जेवण झाल्यावर लगेच आंघोळ करू नये. असे केल्याने पचनशक्ती मंद होऊन शरीर कमजोर होते. टीप क्रमांक 4, किडनीचा आजार असल्यास अजिबात उभे राहून पाणी पिऊ नये. टीप क्रमांक 5, ज्या महिलांना उष्णतेने लघवीच्या ठिकाणी खाज येत असल्यास त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, यामुळे लगेच आराम भेटेल. टीप क्रमांक 6, ज्या स्त्रिया सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या इतर महिलेच्या तुलनेने कमी आजारी पडतात. टीप क्रमांक 7, एक ग्लास पाण्यामध्ये एक चिमूट खायचा सोडा टाकून पिल्याने पोटदुखी राहते. टीप क्रमांक 8, कधीही कष्टाचे काम केल्यानंतर हिरव्या मिरचीचे सेवन करू नये. टीप क्रमांक 9, केसांची लांबी झपाट्याने वाढवण्यासाठी खोबरेल तेलामध्ये आवळा पावडर मिक्स करून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केसांची वाढ होते. टीप क्रमांक 10, आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून आमरस घुसळून झाल्यानंतर त्यामध्ये आंब्याची कोय घालून ठेवा. असे केल्याने आमरस 7 ते 8 तास बिलकुल काळा पडत नाही. तसेच रस बनवून झाल्यावर एअरटाईट डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. टीप क्रमांक 11, आठवड्यातून किमान एकदा कोमट पाण्यात हळद टाकून पिल्याने पोट साफ राहते.
टीप क्रमांक 12, ढोकळा मस्त फुगण्यासाठी पाण्याला छान उकळी फुटल्यावरच बॅटरमध्ये सोडा किंवा इनो टाकून भांडे त्या पाण्यावर वाफवायला ठेवा. तुमचा ढोकळा मस्त स्पंजी बनेल. टीप क्रमांक 13, रात्री कधीही आईस्क्रीम खाऊ नये. रात्री आईस्क्रीम खाल्ल्यास फॅटचे व्यवस्थित पचन होत नाही आणि वजन वाढते. टीप क्रमांक 14, तूर डाळ रात्री खाल्ली तर ॲसिडिटीची समस्या होते, दिवसा खाल्ली तर पचन व्यवस्थित होते. त्यामुळे शक्यतो तूर डाळ रात्री खाणं टाळावे. टीप क्रमांक 15, जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर दुधाबरोबर 2 खजूर खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो. टीप क्रमांक 16, मोसमी भाज्या आणि फळे आहारात आवर्जून खा. भाज्या खाल्ल्याने शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे आपले वाढलेले वय कमी करतात. भाज्यातील खनिजे शरीराला निरोगी ठेवतात. टीप क्रमांक 17, महिलांनी रात्री झोपताना आपले केस बांधून झोपावे. सैलसर वेणी नक्की बांधावी. मोकळे केस सोडून झोपले असता केस तुटण्याची, गळण्याची शक्यता जास्त असते. टीप क्रमांक 18, तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपल्या आहारातील पांढरी साखर. आपलं वय वाढवण्यामध्ये सर्वाधिक मोठा वाटा या साखरेचा असतो. टीप क्रमांक 19, लाल सिमला मिरची स्किनवरील सुरकुत्या कमी करते आणि त्वचेवर ग्लो आणते. टीप क्रमांक 20, पपईमध्ये सूज म्हणजे दाह कमी करणारे औषधी गुणधर्म असतात. पपई खाल्ल्यामुळे डेड स्किन निघून जाते आणि त्वचेला नैसर्गिक ग्लो येतो. तर कमेंट करून कळवा तुम्हाला आजच्या टिप्स कशा वाटल्या. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.